तर आयुर्वेदामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी रूल आहेत. आपल्याला सांगितलं की व्यायाम करा म्हणजे किंवा कुठलीही गोष्ट करा म्हणजे कितीही करा किंवा करूच नका असं नसतं. प्रत्येक प्रमाणात शास्त्रोक्त पद्धतीने सगळं व्यवस्थितच आपल्याला ते करता यायला पाहिजे. आता शतपावली करा म्हणजे जेवणानंतर एक 100 पावले आपल्याला व्यवस्थित हळूवार पद्धतीने चालायचंय. पण आपण काय करतो, फास्ट आणि किती पण चालत जातो, हे पण चुकीचे आहे. आता जिम पण बरेच जण काय करतात की रात्री करतात. एक तर 10-11 नंतर तर शक्यतो आपला तो झोपण्याचा काळ आहे, पण तेव्हा पण लोक एक्सरसाइज करत असतात. आपली जी क्रिकेडियन रिदम आहे, आपली जी सायकल आहे, आपल्या शरीराची एक जी हे व्यवस्थित टाईमानुसार जी बॉडी क्लॉक आहे, त्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीनं त्या वेळेनुसार ती गोष्ट आपल्याला करायला पाहिजे. आपल्याला म्हणजे पर डे 45 मिनिटाचा जरी व्यायाम केला तरी ओके, म्हणजे वीकली 5 तास असा तो व्यायाम ठरायला हवा. म्हणजे आपला उद्देश काय व्यायामाचा की आरोग्य मिळवणे. मग याच्यासाठी पैसा, पद किंवा मान सन्मान, प्रसिद्धी हे थोडंसं बाजूला ठेवावं. सध्या जे आयरन कॉम्पिटिशन वगैरे होतात, आयरन मॅन कॉम्पिटिशन, त्याच्यामध्ये इथे कितीतरी किलोमीटर रनिंग, स्विमिंग, सायकलिंग, हे काय अति अति बलाचा विचार नाही, प्रकृतीचा विचार नाही आणि कितीही प्रमाणात काही कितीही करायचं हे चुकीचं आहे.